Nalasopara पूर्व संतोष भवन मध्ये एका गोडाऊनमध्ये तुळींज पोलीस ठाण्याचे दहशतवाद विरोधात पथकाने छापा मारून 3,12,000 रुपयाचे विविध कंपनीचे गुटखा जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी आरोपी सुफियान शेख याला अटक करण्यात आली आहे. चौधरी कंपाऊंडमधील गोडाऊनमध्ये अवैधरीती गुटखा साठाची बातमी तुळींज पोलीस ठाण्याचे दहशतवाद विरोधात पथकाला मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पाटील, पोलीस हवालदार राहुल साळुंके, पोलीस शिपाई अक्षय झांजुणे यांनी छापा मारून रजनीगंधा, राजनिवास, विमल, शुद्ध पल्स पान मसाला, राजश्री पान मसाला अशा कंपनीचे 3,12,000 रुपयाचे किमतीचे गुटखा जप्त करण्यात आले आहे. यामध्ये अजून कोणी सहभागी आहे का याचा तपास तुळींज पोलीस स्टेशन करत आहे. या सगळ्याची माहिती तुळींज पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया. सर, नेमकं काय म्हणणं आहे की कारवाई करण्यात आली, कशा प्रकारे कारवाई आणि कसली कारवाई?
तुळींज पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला आज गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की संतोष भवन या परिसरामध्ये अवैधरित्या गुटखा याचा साठा करून ठेवलेला आहे. त्या माहितीच्या अधिकाराने आमच्या पोलीस स्टेशनचे API Patil साहेब आणि त्यांचा स्टाफ यांच्यासह आम्ही दोन पंचांना घेऊन त्या ठिकाणी गेलो आणि आम्हाला संतोष भवन येथील एका दुकानासारख्या गोडाऊनमध्ये तब्बल 3,12,000 रुपयाचा अवैध गुटखा मिळालेला आहे. वेगवेगळ्या कंपन्यांचा तो गुटखा असून आम्ही तो पंचनामा करून ताब्यात घेतलेला आहे. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केलेला असून या गुन्ह्यामध्ये त्या गोडाऊनमध्ये ज्याचा माल आहे तो मालक सुफियान अहमद शगीर अहमद शेख याला अटक करीत आहोत. या गुन्ह्यामध्ये आणखीनही काही आरोपींचा सहभाग असल्याचं शक्यता नाकारता येत नाही, तर त्याप्रमाणे आम्ही इतर कोणाचा सहभाग असेल त्याप्रमाणे तपास करीत आहोत.
याच्यामध्ये सर किती आरोपी आपण अटक?
यामध्ये सध्या एक आरोपीला अटक केलेली आहे आणि हा जे आपल्या परिसरातील जे नौजवान आहेत यांना या गुटख्याची नशा लागल्यामुळे फार मोठं नुकसान होत आहे समाजाचं. तर भविष्यामध्ये गुटखामुक्त किंवा नशामुक्त असा हा परिसर करण्यासाठी आमच्या पोलीस विभागाकडून नेहमीच कार्यवाही केली जाईल.